Satara जिल्हा हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि किसनवीर यांच्या विचारानं सामाजिक आणि राजकीय भूमिका प्रखरपणे मांडणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. राजकीय सत्ता ही समाजाच्या विकासासाठी राबवली पाहिजे आणि ज्याला सत्तेची मस्ती आलीये त्याची जिरवलीही पाहिजे. अर्थातच आडवा आणि जिरवा हे राजकीय बाळकडू नसानसात असणारे कार्यकर्ते सातारा जिल्ह्याच्या मातीत घडलेत. सत्तेचं विकेंद्रीकरण आणि समाजाचा विकास यासाठी स्वातंत्र्य चळवळीनंतर महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं काँग्रेस रुजली. महात्मा गांधींचा काँग्रेसचा विचार आणि देशाच्या उभारणीसाठी पंडित जवाहरलाल यांची समाजवादी भूमिका यामधून खऱ्या अर्थानं समाज विकासाला दिशा मिळाली. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, लोकनेते बाळासाहेब देसाई आणि किसनवीर यांच्या विचाराचा वारसा जोपासत हल्लीच्या राजकारणामधील दुर्मिळ असलेला गुण म्हणजे सुसंस्कृतपणा, विनयशीलता आणि समाजाच्या विकासासाठी अहोरात्र कष्ट करण्याची भूमिका जोपासण्याचं काम भुईंज इथले madandada bhosle आजही करत आहेत. सातारा जिल्ह्यानं काँग्रेस पक्षाला नेहमीच साथ दिली, पण सातारा जिल्ह्यातील नेतृत्व जेव्हा देश पातळीवर जाण्याचा प्रयत्न करतं त्यावेळी मात्र दिल्लीकरांनी नेहमीच सातारा जिल्ह्यावर अन्याय केला. त्यामुळेच अनेक कार्यकर्ते पक्षाच्या कामकाजावर नाराज झाले आणि यशवंतराव चव्हाण यांचे मानसपुत्र शरद पवार यांना देखील काँग्रेस पक्षाचा फटका बसला. त्यामुळे त्यांनी स्वतंत्र पक्ष काढून खऱ्या अर्थानं काँग्रेस पक्ष संपवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढीसाठी प्रयत्न केले. त्यामध्ये हाताच्या बोटावर मोजण्याइतपतच काँग्रेसचे नेते उरले. सातारा जिल्ह्याचा विचार करता अलीकडच्या वीस वर्षाच्या काळात मदन भोसले, विलासकाका उंडाळकर, कैलासवासी चिमणराव कदम, पृथ्वीराज चव्हाण, आनंदराव पाटील आदी मंडळीच राष्ट्रवादीच्या वादळासमोर खंबीरपणे टिकून होती. काँग्रेस जिल्हा कमिटीला मात्र गटबाजीचं ग्रहण लागलं होतं. प्रतिकूल परिस्थितीत खंबीरपणे समाज विकासाची भूमिका मांडत निम्म्या सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादीला चितपट करण्याचं काम माजी जिल्हाध्यक्ष मदन भोसले यांनी केलं होतं. तरीही पक्षांतर्गत होणारा विरोध सहन न झाल्यानं त्यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकला. पक्षाच्या व्यासपीठावर दिसत नसले तरीही मनामनात रुजलेला काँग्रेसचा विचार त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. निवडणुकीच्या वेळी पाठीत खंजीर खुपसणारे मित्र मतलबासाठी दोस्तीची भाषा करत होते आणि त्यांना काँग्रेसचे वरिष्ठ नेते साथ देत होते. त्यामुळे स्वतःच्या घरातून भाकरी बांधून काँग्रेस पक्षाच्या प्रचारासाठी येणारे निष्ठावंत सामान्य कार्यकर्ते नाराज होऊ लागले. काँग्रेसचे दोन गट सोडता काँग्रेस मोडकळीस आलं असं चित्र निवडणुकीतून दिसून आलं. त्यामुळे काँग्रेसचा बालेकिल्ला राष्ट्रवादीचा बालेकिल्ला बनू लागला. सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून कारखाने आणि कारखान्यातून मतदारांची पेरणी हे राजकीय पर्व राजकारणात सुरू झालं.
काँग्रेस राष्ट्रवादीच्या या दगाफटक्याच्या राजकारणात राजकीय विचारांचा चिखल झाला आणि या चिखलात आता मोदींचं कमळ हळूहळू फुलू लागलं. कोयनाकाठी अतुल भोसलेंच्या नेतृत्वाखाली कराड दक्षिणमध्ये कमळ आता विजयश्रीच्या जवळ येऊन पोहोचलंय. अशा वेळी शांत संयमी सहकाराची प्रचंड ताकद असलेल्या कृष्णाकाठच्या madandada bhosleंना लक्ष्मीचं कमळ आवडू लागलं. राष्ट्रवादीच्या मापट आणि चिपट्यानं कारखान्यास वेठीस धरण्यासाठी डावपेच रचले आणि किसनवीर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून कष्ट करून दोन घास खाणाऱ्या बावन्न हजार सभासदांना उपासमारीवर आणण्याची खेळी केली. त्यामुळे साखर उद्योगावर आलेलं मंदीचं सावट, बँकेच्या कर्जाच्या बोजानं हतबल झालेल्या संस्थेला खंबीरपणे उभारी आणण्यासाठी चेअरमन मदन भोसले यांना कमळावर बसलेल्या लक्ष्मीची गरज होती. त्याचवेळी पुण्य फळाला आलं. साक्षात देवेंद्रच ऐरावतावर बसून करोडो रुपयांची आणि लाख मोलाची मैत्रीच घेऊन आले. आपल्या मित्रानं हसत खेळत राहावं, कारखान्याची इडापिडा टळून जावी, साखर डिस्टिलरी याने गोदाम भरून जावीत असा आशीर्वादच दिला. त्यामुळे हृदयावर दगड ठेवून मोडलेल्या काँग्रेसच्या हाताचं स्मारक बांधून एकमेकास सहाय्य करू, सगळीकडे कमळ फुलवू या विचारानं खऱ्या अर्थानं सहकार समृद्ध करत घरोघरी, बांधा बांधावर आणि शेततळ्यात कमळ पोहोचवण्याचं काम सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी मदन भोसले यांना करण्याचं आवाहन केलं. हजारो कार्यकर्ते मोदींच्या घोषणा देत सुखाच्या आशेनं कमळाकडे बघत होते. मदनदादा मात्र गडकरींशी मनसोक्त भेटून सहकार फुलवण्याचा विचार करत होते. शेवटी परममित्र देवेंद्र म्हणाले, भावा आता काही काळजी करू नकोस, मैं हूं ना. मित्राच्या या भावनिक वक्तव्यानं ऐन दुष्काळातही दादांच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येऊ लागलं. घड्याळानं पाठीत खुपसलेल्या खंजिराच्या वेदनेवर कुणीतरी मलम लावतंय असं त्यांना वाटलं. जीर्ण झालेल्या हाताची मरगळ झटकून दमदार हातानं कमळाचं फूल हाती घेतलं आणि आता राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात कमळाचं राज्य सुरू झालं. आता नव्या जोमानं हर हर मोदी घर घर मोदी म्हणत नव्या राजकीय अध्यायाचा श्री गणेशा सातारा जिल्ह्यात करण्यात आलाय.